शिक्षक मित्र हो, नमस्कार. आज भाग्यश्री फाउंडेशनतर्फे जी सक्षम नागरिक मोहीम महाराष्ट्रातल्या विविध शाळांमध्ये सुरू आहे त्याविषयीची त्यातील जे उपक्रम आहेत, rojnishi उपक्रम ज्याचे मार्गदर्शक आहेत भारताचे अणुशास्त्रज्ञ माननीय डॉक्टर अनिल काकोडकर, आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक आहेत माजी सैन्य अधिकारी लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर. तर हे जे उपक्रम यांची माहिती आपल्या महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सांगितल्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आणत आहोत. यासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त आणि S C E R टीचे संचालक यांचे मनपूर्वक आभार, सर्व शिक्षण विभागाचे मनपूर्वक आभार, आपणा सर्व शिक्षकांचे आभार. हा उपक्रम काय आहे त्याविषयीची माहिती मी तुम्हाला देत आहे. तर प्रथम या उपक्रमाचे सक्षम नागरिक मोहिमेचे मार्गदर्शक जे आहेत ते आहेत डॉक्टर अनिल काकोडकर. त्यांचा परिचय महाराष्ट्रातील आपणा सर्वांना आहे आणि आपल्याला अभिमान आहे त्यांच्याविषयी. बी ए आर सीचे अध्यक्ष तसेच पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या पुरस्कारांनी सन्मानित असं हे व्यक्तिमत्व आज देखील शिक्षण क्षेत्रात ते कार्यरत आहेत. दुसरं व्यक्तिमत्व आहे आत्मनिर्भर युवक उपक्रमचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर. यांच्याविषयी सांगायचं तर माजी सैन्य अधिकारी, सर्व महत्त्वाच्या युद्धामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण अशी भूमिका निभावलेली आहे. अनेक सन्मान त्यांना राष्ट्रपतींकडून प्राप्त झालेले आहेत. सैनिकांसाठी त्यांनी सोळा पुस्तकं लिहिलेली आहेत आणि शेकटकर कमिटी या नावाने आपल्या भारतीय सैन्य दलाला त्यांच्या अंडर जी कमिटी होती त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. असं हे बहुमान्य व्यक्तिमत्व. Bhagyashree Foundation या संस्थेविषयी थोडी माहिती मी तुम्हाला सांगते. डॉक्टर जितेंद्र खेर यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. मुख्य त्याची जी चार तत्व आहेत, शिक्षण, सहकार्य, शक्ती आणि चातुर्य. तर महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण हे कोणत्याही राष्ट्राच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्या देशामध्ये, त्या राष्ट्रामध्ये, त्या समाजामध्ये कशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असतं. परंतु हे शिक्षण कशा प्रकारचं देणं आवश्यक आहे, तर या शिक्षणामधून एक दृष्टिकोन विकसित व्हायला हवा, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपण योग्य निर्णय घेता यायला हवे, आपल्यामध्ये एक प्रकारचा संयम, धैर्य हे गुण विकसित व्हायला हवे. अशा प्रकारचं जे शिक्षण आहे ते शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जाणं हे भाग्यश्री फाउंडेशनचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच आमचं जे वाक्य आहे भाग्यश्री फाउंडेशनचं, माझे भाग्य माझ्या हाती जाणिले आहे मी, कुणी न येऊनी करतो उद्धार ओळखले आहे मी, मीच उठणे मीच चालणे ध्येयाच्या रस्त्यावरुनी, संगे आहे भाग्यश्री. ही भाग्यश्री म्हणजे जी माझ्या हृदयामधील शक्ती. तर प्रत्येकाच्या हृदयामधील जी शक्ती आहे ती जागृत करणारं, बाहेर आणणारं हे जे शिक्षण आहे त्यासाठी सहकार्य करणं हे भाग्यश्री फाऊंडेशन या संस्थेचं उद्दिष्ट आहे. आणि या शिक्षणामधून जे विस्डम निर्माण व्हायला हवं, विस्डम म्हणजेच जगाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन, तसंच एक योग्य निर्णय घेण्याची क्षमता, यामधून प्रत्येक व्यक्तीची जी स्वतःची शक्ती आहे ती बाहेर पडायला हवी आणि त्यांना एक योग्य प्रकारे आत्मविश्वासाने जगामध्ये वाटचाल करता यायला हवी. स्वामी विवेकानंदांनी शिक्षणाविषयी म्हटलं आहे, education is the perfection already in man. म्हणजेच तुमच्या आतमध्ये जे काही आहे, जी काही क्षमता आहे किंवा जे काही उपजत गुण आहेत ते बाहेर काढणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट असायला हवं. थोडक्यात ह्याचाच अर्थ असा होतो की तुमच्या स्वशी तुमची ओळख. याच प्रकारे अब्दुल कलाम यांनी म्हटलेलं आहे की शिक्षण मनुष्याला एक नवीन दृष्टी देते, स्वतःच्या क्षमतांची योग्य जाणीव त्याला करून देते. अशा प्रकारचं शिक्षण देणं आवश्यक आहे. आज जगामध्ये फिनलँड, नॉर्वे, जपान या देशांमध्ये प्राथमिक शिक्षण जे आहे ते अगदी वरच्या पातळीचं दिलं जातं असं मानलं जातं की अतिशय चांगल्या पद्धतीचं प्राथमिक शिक्षण या देशांमध्ये दिलं जातं. तर या देशांमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते की प्राथमिक शिक्षकांवर त्यांनी भरपूर लक्ष दिलेलं आहे. कारण प्राथमिक शिक्षणाच्या दरम्यान जी लहान मुलं असतात त्यांची जी एक मानसिक जडणघडण होत असते ती शिक्षणामध्ये होणं फार महत्त्वाचं असतं. मग ते मूल्य शिक्षण असू दे की जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन असू दे की त्यांची विचार करण्याची पद्धत असू दे, ही ह्याला जो एक आकार दिला जातो तो या प्राथमिक शिक्षकांद्वारेच दिला जातो आणि त्यासाठी या शिक्षकांना फार महत्त्व दिलेलं आहे त्या देशांमध्ये. होलिस्टिक एज्युकेशनला महत्त्व दिलेलं आहे त्यांनी. अकॅडमिक्सच्या बरोबरीने मॉरल इंटिग्रिटी आणि डेडिकेशन टुवर्ड्स नेशन या गोष्टींना फार महत्त्व दिलेलं आहे. श्यामच्या आई या साने गुरुजींच्या पुस्तकात एक अतिशय सुंदर गोष्ट आहे. श्याम जो असतो छोटा साने गुरुजी, कोकणातलं वर्णन आहे की घराच्या पाठीमागे एका दगडावर आंघोळ करत असतात लहानपणी आणि आंघोळ झाल्यानंतर तिथे बाजूच्या मातीतून पाय देऊन घरात जावं लागत असे. तर आई त्यांची जी असते ती साडीच्या पदराने त्याचं श्यामचं अंग पुसते आणि श्याम जो असतो त्याला वाटतं की अरे ओले पाय आहेत तर पायाला आपल्या माती लागेल, म्हणून आईला सांगतो की आई तुझा पदर जरा त्या दगडावर पसर ना, म्हणजे मला पाय पण पुसता येतील, माझ्या पायाला देखील माती लागणार नाही. आणि आई शांतपणे तो पदर तिचा पसरते त्या दगडावर आणि श्याम पाय पुसतो. आणि ते पुसताना फक्त एकच वाक्य आई सावकाशपणे त्याला सांगते की श्याम, जसं तू पायाला घाण लागू नये, शरीराला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसंच मनाला देखील तू घाण लागू नये म्हणून नेहमी जपत जा. तर अशा प्रकारचं हे शिक्षण असायला हवं आपल्या वर्तणुकीतून. आज श्यामची आई कोणी पीएचडी वगैरे केलेली स्त्री नव्हती, पण तिची वर्तणूक तशी असल्यामुळे त्या प्रकारचा तिचा जो संदेश आहे तो श्यामच्या मनाने चटकन ग्रहण केला. असंच आणखी एक उदाहरण, यश म्हणजे काय ही पुस्तकं आम्ही विद्यार्थ्यांसाठी लिहितो, तर त्यामध्ये डॉक्टर वी ना श्रीखंडे जे ख्यातनाम सर्जन होते, आता ते हयात नाही आहेत, आणि डॉक्टर आपले राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांच्यावर देखील त्यांनी शस्त्रक्रिया केलेली आहे. तर त्यामध्ये एक साधं उदाहरण, श्रीमती मुल्ला फिरोज यांच्या हाताखाली मी काम करत होते, असे ऑर्थोपेडिक सर्जन होत्या त्या हाजी अली येथील हॉस्पिटलमध्ये. आणि म्हणाले आम्ही जेव्हा त्यांच्या ओपीडीला एवढी गर्दी असायची की काही म्हणजे विचारू नका, भरपूर मनुष्य यायची ओपीडीसाठी. आणि सर म्हणाले पटापट आपल्या केबिनमध्ये जात होत्या आणि बाहेर माणसांची प्रचंड गर्दी होती आणि तिथे एक लहान मूल रडत होतं. तर डॉक्टर तिथे थांबल्या आणि विचारलं, बच्चू को क्या हुआ, क्यों रो रहा है? तर त्या नर्सनी सांगितलं की त्याला भूक लागली आहे, तर पै पटकन जा आणि त्याला दूध आणून दे. आणि नंतर त्या पुढे गेल्या. तर श्रीखंडे डॉक्टर म्हणतात की का त्या एवढ्या मोठ्या डॉक्टर होत्या हे मला तेव्हा कळलं आणि हे मी कायम लक्षात ठेवलं की माणूस म्हणून कोणतंही ज्ञान जरी तुम्ही घेतलं असेल तरी माणूस म्हणून तुम्ही मोठं होणं फार आवश्यक आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये अशी अनेक मोठी माणसं दडलेली आहेत, यांचा शोध लागण्यासाठी, शोध लावण्यासाठी त्यांनी व्यक्त होणं आवश्यक आहे. नुसतंच पाठांतर करत राहतील, नुसतंच आपण दिलेली माहिती ती ऐकत राहतील तर कसं बरं आपल्याला कळेल की त्यांच्या क्षमता काय आहेत, त्यांच्या अडचणी कोणत्या आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत. तर हे सर्व जाणण्यासाठी डॉक्टर अनिल काकोडकर यांनी या rojnishi उपक्रमाची आखणी केलेली आहे. rojnishi लिहिणं हे त्याला एक नाव दिलेलं आहे कारण मुलांना ते मैत्रीपूर्ण वाटावं, पण त्याच्यामध्ये एक उपक्रम दडलेला आहे. आपल्या शिक्षकांना एक फार महत्वाचं, अमूल्य, साधंसंच परंतु अमूल्य असं मार्गदर्शन आहे. तर आपण ते मनापासून ऐकून घ्याल अशी मी आशा करते आणि तुम्हाला त्याविषयी सांगत आहे. Short history of private life हे ब्रिल ब्रायसन याने लिहिलेलं पुस्तक आहे आणि जगात प्रसिद्ध असं हे पुस्तक आहे. यामध्ये त्यांनी जे लिहिलेलं आहे त्यामध्ये एक माहिती इंग्लंड या देशाविषयीची आहे आणि त्यामध्ये काही वर्षापूर्वी जेव्हा औद्योगिक क्रांती झाली नव्हती इंग्लंडमध्ये तेव्हाची परिस्थिती आहे की किती मागासलेलं होतं इंग्लंड, कशा प्रकारे तिथली लोकं होती, किती अस्वच्छता होती, फॅक्टरीमध्ये नुकतीच सुरुवात झाली होती, कामगारांना कशा प्रकारे राबवून घेण्यात येत असे, कसे त्यांचं टॉयलेट्स जी असायची ती स्वच्छ नसायची किंवा त्यांची जी म्युझियम्स होती तिथे पुरेशी टॉयलेट्स नव्हती, लोकांना मॅनरफुली वागणं कसं असतं ते माहिती नव्हतं. तर यामध्ये क्रांती कशा प्रकारे इंग्लंडने घडवून आणली आणि कशा प्रकारे हे जगामध्ये त्यांनी साम्राज्य उभं केलं, तर याची माहिती देताना त्यात दिलेलं आहे की मुख्य भर त्यांनी त्यांच्या प्राथमिक शिक्षणावर दिला आणि त्यामुळे प्रत्येक जो मनुष्य आहे तो चांगल्या प्रकारे घडू लागला आणि इंग्लंड हे एक मोठं राष्ट्र म्हणून उदयाला आलं. तर अशा प्रकारे का म्हणून भारतात शक्य नाही की आपण जर प्राथमिक शिक्षणावर आपलं लक्ष केंद्रित केलं तर आपला जो प्रत्येक विद्यार्थी आहे तो एक सक्षम नागरिक म्हणून मोठा होईल आणि आपलं भारत हे राष्ट्र देखील जगात सर्वार्थाने मोठं व्हायला होतच आहे भारत राष्ट्र, पण आणखी देखील प्रत्येक दृष्टीने मोठं व्हायला वेळ लागणार नाही. तर rojnishi उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणाने व्यक्त व्हायचं आहे आणि शिक्षकांना यामुळे त्यांना जाणता येणार आहे की आपल्या आपल्या समोर जे विद्यार्थी बसलेले आहेत, तीस, चाळीस, पन्नास जे काही विद्यार्थी असतील ते प्रत्येकजण वेगवेगळ्या वातावरणातून आलेले असतात आणि आपल्याला फक्त कळतं काय शाळेमध्ये आल्यावर ह्याचं नाव काय आहे, याची बौद्धिक प्रगती किती प्रतीची आहे, त्याला गेल्या वर्षी किती मार्क मिळाले होते, एवढ्याच गोष्टी आपल्याला कळतात किंवा तो वर्गात कशा प्रकारे वागतो, अभ्यासाचे पेपर, प्रश्न उत्तरं कशा प्रकारे लिहितो, पण त्याच्या मनात काय चाललेलं आहे, विचार कोणते आहेत, त्याच्या भावभावना कोणत्या आहेत, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, हे शिक्षकांना जर कळलं तर त्यांना त्याचा फार चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. अशीच एक प्रकाश म्हणून आमचा विद्यार्थी ह्या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष आम्ही ही शिबिरं घेत आहोत. तर सुरुवातीला विद्यार्थ्यांबरोबर आम्ही डायरेक्टली शिबिरं घेत असू आणि तेव्हा विद्यार्थ्यांना शिकवायला शाळांमधून जात असू. तेव्हा प्रकाश म्हणून एक जो मुलगा आहे त्याची गोष्ट मला तुम्हाला सांगायला सांगावीशी वाटते की ह्या मुलाला आठवी सातवी आठवीत असताना देखील एक अक्षर देखील धड लिहिता येत नसे. जोडाक्षर म्हटलं तर पार घाबरायचं. C A T cat, B A T bat ही साधी अक्षरं म्हणजे ही साधी स्पेलिंग्स त्याला येत नसत. आणि किती जरी सांगितलं, असं गिरवायला दिलं, बसलं त्याच्याबरोबर, तरी प्रकाश नुसता असं खिम्मपणे आपल्याकडे बघत बसायचा, पण त्याला काही पुढच्या वेळेला तो शब्द लिहिता येत नसे. आणि काय करावं हे एक मनात चालू होतं, पण काय करावं हे कळत पण नव्हतं. तर अशाच वेळेला आम्ही काही स्किट्स बसवतो मुलांचे आणि त्यावेळेला विविध विषय देतो. आपल्या rojnishi उपक्रमात देखील तो भाग आहे. तर विविध विषय मुलांना दिले की काय होतं, मुलं त्याच्यावर लिहितात. जसं की पाणी पाण्याचे महत्त्व किंवा प्रदूषण का असता कामा नये, ट्रॅफिक रूल्स, शिक्षणाचं महत्त्व, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या विविध वि सामाजिक विषयांवर जेव्हा मुलांना काही आपण स्वतः त्यांच्या पद्धतीने लिहायला सांगतो, स्किट्स छोटी नाटकं बनवायला सांगतो, तेव्हा मुलं अगदी हिरहिरीने त्यात भाग घेतात, कारण तिथे काही पाठांतराचं टेन्शन नसतं. वेगवेगळ्या प्रकारची त्यांची मतं ते व्यक्त करतात, ॲक्टिंग करतात. तर अशा प्रकारचे छोटे स्किट्स बसवायला त्यांना विषय दिले होते आणि एक पाच सहा मुलांचा असा प्रत्येकी ग्रुप करून पाच सहा ग्रुप वर्गातले केले. आणि आल्यानंतर काही वेळाने जेव्हा त्या वर्गात मी गेले तेव्हा सादरीकरण केलं मुलांनी आणि मला आश्चर्य वाटलं की प्रकाशचा जो ग्रुप होता त्यांनी अत्यंत सुंदर रीतीने त्या नाटकाचं सादरीकरण केलं. त्यांचे डायलॉग चांगले होते, ते डायलॉग्स बोलायचं जे कोऑर्डिनेशन होतं एकमेकांमधलं ते फार चांगल्या प्रतीचं होतं आणि ती प्रकाश देखील सुरेख प्रकारे ते डायलॉग बोलत होता. तर मला खूप आश्चर्य वाटलं आणि अर्थातच पहिला नंबर त्यांच्या स्किटचा आला होता वर्गामध्ये. आणि मी विचारलं, हे स्किट कोणी लिहिलं, तर कोणी सादरी म्हणजे त्याचं डायरेक्शन कोणी केलं, हे लिहिलं कोणी? आणि सर्व मुलांनी एकत्र सांगितलं, मॅडम हे प्रकाशनी लिहिलेलं आहे, लिहिलं म्हणजे सांगितलेलं आहे आणि हे सगळे डायलॉग्स त्याचे आहेत, हे ॲक्टिंग जी आहे ती देखील आमच्याकडून त्यांनी करून घेतली. तर अर्थातच मुलं सांगत होती, तेवढ्याच वेळेत घड घडलेली ती घटना होती, विश्वास जरी बसत नव्हता तरी ते सत्य होतं. आणि तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की दडपण जेव्हा मनावर नसेल तेव्हा मुलं त्यांच्या खऱ्या क्षमता बाहेर काढतात. तर प्रकाशमधील ही खरी जी क्षमता होती ती जेव्हा परीक्षेचं दडपण नव्हतं, कोणी त्याला स्पेलिंगवरून ओरडणार नव्हतं, तेव्हा ती त्याची क्षमता बाहेर आलेली होती. दुसरं असंच एक आणखी उदाहरण म्हणजे आकाश म्हणून एक मुलगा ज्याची चित्रकला अतिशय चांगली होती. आणि हे आम्हाला कसं कळलं की त्याच्या शाळेमध्ये आम्ही Bhagyashree Foundation चित्रकला स्पर्धा ठेवल्या होत्या आणि चित्रकलेचे जे परीक्षक होते ते त्यांचेच शिक्षक होते चित्रकलेचे. आणि मुलांनी फार सुंदर चित्र काढली. आकाशचं चित्र मी बघत होते, लालबागचा राजा त्यांनी काढलेला आणि अप्रतिम चित्र होतं. त्यानंतर स्पर्धा झाल्या आणि निकाल मला कळला तेव्हा आकाशचा नंबर हा चौथा आलेला होता, उत्तेजनार्थ बक्षीस त्याला दिलं होतं. तर मला आश्चर्य वाटलं. मी त्या अर्थातच परीक्षकांच्या मध्ये बोलणं योग्य नाही, पण तरीही परीक्षकांना मी विचारलं की याचं कारण काय आहे की आकाशला चौथं बक्षीस का देण्यात आलं. तर मला असं कळलं की आकाशने ते चित्र त्याला ठरलेल्या वेळेपेक्षा एक दहा ते पंधरा मिनिटं उशिरा पूर्ण केलं होतं. पण तरी देखील माझ्या मनाला वाटत राहिलं की ह्याची एवढी सुंदर चित्रकला आहे, याला कळणारच नाही, कारण ज्याला पहिलं बक्षीस दिलं होतं त्याच्या चित्रामध्ये आणि आकाशच्या चित्रामध्ये बरीच तफावत होती. इतकं आकाशचं चित्र चांगलं होतं, एखाद्या सराईत चित्रकारासारखं.
ठाण्यामध्ये रोटरी क्लबची चित्रकला स्पर्धा होती आणि तेव्हा आकाशला तिथे आम्ही पाठवलं आणि त्या पूर्ण रोटरी क्लबच्या स्पर्धेमध्ये विविध शाळा आलेल्या होत्या आणि आकाशचा पहिला नंबर आला. त्याचं इंग्लिश वृत्तपत्रामध्ये नाव देखील छापून आलेलं आहे, आमच्या वेबसाईटवर आहे ते. आणि इतकं त्याला क-, आनंद वाटला. त्याच्या आधी आम्ही होम व्हिजिट करत असू, कारण प्रत्येक विद्यार्थ्याच्या जेव्हा आपण घरी जातो तेव्हा त्याच्या घरचं वातावरण आपल्याला कळतं. आणि हा आमचा अनुभव आहे इतक्या वर्षाचा की जेव्हा घरचं वातावरण अभ्यासाला अनुकूल असतं, आई वडील थोडं लक्ष घालत असतात, भले त्यांची परिस्थिती नसेल पण ते लक्ष घालत असतात, तर त्या मुलाची जी मानसिक जडणघडण आहे, व्यक्तिमत्वाची जडणघडण आहे ती फार चांगल्या पद्धतीने होत असते आणि त्याचा चांगला परिणाम त्यांच्या पुढील जीवनावर होतो. काही आईवडिलांचं जर लक्ष नसेल आपल्या मुलांवर किंवा कोऑर्डिनेशन, एक बोलणं, संवाद नसेल त्यांच्यामध्ये, तर मात्र अशा मुलांवर आपल्याला शिक्षक म्हणून जास्त लक्ष द्यावं लागतं. तर यामुळे आम्ही त्या होम व्हिजिट करत असू. तर आकाशच्या घरी गेल्यावर मला त्याच्या आईने सांगितलेलं, खूप मस्ती करतो, त्याला चष्मा होता, सारखा चष्मा तोडून टाकतो मॅडम, ती घरकाम करायची त्याची आई, आणि त्याला वडील नव्हते, तीन भावंड होती. आणि, अ, त्यानंतर जेव्हा त्याचा पहिला नंबर आला ह्या, अ, रोटरी क्लबच्या स्पर्धेमध्ये आणि वृत्तपत्रामध्ये त्याचं नाव आलं, त्याच्या शाळेच्या नोटीस बोर्डवर ते लावलं गेलं, आकाशमध्ये आमूलाग्र बदल घडून आला. त्याच्या क्षमता त्याला कळल्या, तो अभ्यास चांगल्या प्रकारे करू लागला. आणि तो दहावी झाल्यानंतर त्याच्या आईचा फोन मला आला होता, मॅडम आकाशला ऐंशी टक्के मिळाले आणि तो आता कॉमर्सला ॲडमिशन घेतो आहे आणि पुढे देखील कॉलेजमध्ये तो पहिला आला त्याच्या कॉमर्सच्या कॉलेजमध्ये. तर मला हे सांगायचं आहे की जेव्हा मुलं व्यक्त होऊ लागतात की त्यांच्या आतलं बाहेर पडतं किंवा त्यांना एक योग्य मार्गदर्शन मिळतं, तर rojnishi उपक्रमाचा उपयोग आपल्याला अशा प्रकारे मुलांना व्यक्त करण्यासाठी आपण करून घेऊ शकतो, त्याद्वारे त्यांना एक योग्य मार्गदर्शन करू शकतो. मन की बात हा पंतप्रधान मोदींचा एक अतिशय छान, अ, कार्यक्रम असतो आणि त्यामध्ये मोदीजींनी याविषयी सांगितलं होतं की म्हणाले, दिवसभरात अनेक घटना घडतात, जेव्हा मी कार्यकर्ता म्हणून काम करीत असे तेव्हा एखादी घटना मनाला लागली समजा तर मी ती लिहून काढत असे, एकदा लिहिली, दोनदा लिहिली. तर हे लिहिताना काय होत असे, मनातील जो त्याविषयीचं किलमिश साचलेलं असायचं किंवा दुःख झालेलं असायचं किंवा जे काही विचार असायचे ते लिहिता लिहिताच निघून जायचे, भले ते ती ठेवत असतील की नसतील ती लिहिलेली वही, परंतु त्या गोष्टीमुळे म्हणाले जेव्हा आपण लिहितो एखादी गोष्ट तेव्हा आपलं मन स्वच्छ व्हायला मदत होते. तर अशाच प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना व्यक्त होण्यासाठी, त्यांचं मन स्वच्छ होण्यासाठी आणि आपल्याला त्यांचं अंतरंग शिक्षक म्हणून कळण्यासाठी हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. पुढील भागात हा उपक्रम कशा प्रकारे राबवायचा ते आपण पाहूया. धन्यवाद.